गणेशजी लाखन साहेब यांनी देखील स्टेजवर यायचे.
जाऊ दे जाऊ दे, पुढे पुढे हात लावायचा नाही.
गणेशजी लाखन साहेब आपण देखील स्टेजवर यायचे.
निघाली जोडी, निघाली जोडी. ओ रणवीर, हा हा हा, सूर्या काय करतोय? सूर्या मागे कसा राहिला? आला सूर्या. रणवीर आणि सूर्याची जोडी. बाबा लुंगणी लुंगणी, चल चल, कासरा सही सोड येऊ दे. आला अंतिम रेषेकडे. नाद नाही करायचा या नांगऱ्याचा. आता पडू नकोस, तुला शपथ आहे. हा हे समोर
ज्यांच्या बैलजोड्या पळाल्यात त्यांनी आपलं मेडल घेऊन जायचंय. सगळ्या बैलजोड्यांना विनंती आहे, ज्या बैलजोड्या पळाल्यात त्यांनी मेडल घेऊन स्पर्धेतून बाद झालेली जोडी आहे.
आडवा येऊ नका. अरे समोर सगळे दादा दादा सापडे आले सगळे ना. आज जोडी सुटते छोटे जाधव. या क्षेत्रातला मित्रांनो मोठं नाव, नाद नाही करायचं ज्याच्या नावामध्ये सूरज आहे. अरे समोर एवढे जर आले वैभव दादा, सुनीलजी पाटोळे साहेब समोर जर आले तर काय सांगायला संधी नाही या ठिकाणी. सिद्धू गोपाळचा नाद करायचा नाही. या नांगऱ्यानं तेरे गुरुला 5 लाख जिंकले. काय काय घेऊन चाललाय बघूया. शेवटपर्यंत लुंगणी कासरा हातात असणं गरजेचं आहे. हा नांगरी असलाय मित्रांनो. चिपळूण तालुका, संगमेश्वर तालुका, लांजा तालुका, धुमाकूळ असा हा सिद्धू गोपाळ.
22.50, 22.50.
22 म्हणजे सर आतापर्यंत पाहिलेला जोडी म्हणजे प्रवीणजी माने. मी आपल्या जोडीची ख्याती आधीच सांगितली. जरा मित्रांनो टाळ्या होऊ द्या. हे रिचार्ज बघा मित्रांनो, रिचार्ज खूप महाग झालाय, पण हा रिचार्ज वेगळाच आहे. याची बॅटरी जबरदस्त आहे, याचा बॅकअप जबरदस्त आहे. नाद नाही करायचा. कुठं राहिला? आला रिचार्ज. या ठिकाणी मित्रांनो जी जोडी येते
18 नंबर,
जोडी क्रमांक 18, देवेंद्र गुरु शेंबवणे, माऊली आणि सोन्या.
थोडी पाठी घ्या, थोडी पाठी घ्या.
नाद करायचा नाही मित्रांनो, अप्रतिम बैल जोडी आहे आणि विशेष करून याचा नावाचा आहे देवा गुरव. शेंबवण्यातली जोडी आहे, संगमेश्वर तालुक्यामधली माऊली आणि सोन्या. बैलांची सजावट बघा मित्रांनो, शिंगापासून संपूर्ण बैल डौलदार या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आता मात्र देव्या काय करतो बघूया.
रेडी
बैल तावाचे आहेत मित्रांनो.
रेडी का?
हे माऊली देव्या सरळ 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 जाऊ द्या देव्या. अरे देव्या जाऊ दे, सुरेल नाद नाही करायचा शाबास, आता परतान झाले. दुसऱ्या कशी धावत होती तशी आधी राज्य गाजवणार होती मनावरती, पण देव्या राहिला कोपऱ्यात. देवा रे देवा देवा, काय झालं यानंतर का करते?
32 पॉईंट.
भैरी भवानी प्रसन्न मार्लेश्वर चिठ्ठी उचलण्यासाठी या. कोरचुमवाले गांगेश्वर आहेत का बघा जरा. वेळाधिकारी 16 नंबरची जोडी तयार आहे का बघा. 19 नंबर बंटी शिंदे येऊ द्या नाहीतर. जोडी निघाली, जोडी निघाली. ए बाजूला व्हा चण्याप्रेमी, बाजूला व्हा, दिसू द्या जरा, दिसू द्या. काय जोडी निघाली. हा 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 हा, आटापाट्या झाल्या वैभव दादा. या ठिकाणी असं चालणार नाही.
चला,
जोडी गेली झेंडी.
देवदत्त
जोडीने झेंडे क्रॉस केलेले आहेत, त्यामुळे ही जोडी स्पर्धेतून बाहेर जाणार आहे. ही जोडी स्पर्धेतून बाद झालेली आहे. चला पुढची जोडी, जोडी क्रमांक 20, जोडी क्रमांक 20 ग्राउंड मध्ये या लवकर, चला लवकर.
सुरेश झेपले. जी जोडी उशिराने येणार तिला कृपया घेऊ नका. चला 2 मिनिटात जोडी यायला पाहिजे मित्रांनो. तुमच्या
पुढच्या जोड्या तयार. हा ठीक आहे.
सचिन सावंत शाहूवाडी.
जाऊ दे, जाऊ दे, झेंड्यात नाही दादा, सरळ जायला पाहिजे होती जोडी बाद ना.
सचिन सावंत
एकदा झेंड्याकडे निघाली ही जोडी या स्पर्धेतून बाद होते. हा हा हा, सोन्या निघाला बघा कसा बाहेरचा सोन्या.
सचिन सावंत शाहूवाडी चिट्टी उचलायला या.
बाबा सोन्याचा दिवस आहे. जाऊ दे, तुझं नाव सुवर्ण अक्षरात लिहायचं असेल तर विहांग पावलं उचलावी लागतील. आला सोन्या आला, नाद नाही करायचा. या दिवशी जोडी या विहांगना उत्तम वेळेमध्ये आणले तोच विहांगचा भाऊ.
अरुण चोपसे शाहूवाडी.
हा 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 हा, शेवट जोड होतोय. हा जबरदस्त देवा गुरु जाऊ दे. लांबोऱ्यांची जोडी ऐकणार नाही. किती स्पीडने जाणार आहे. आज झालं काय? या जोडीकडून खूप साऱ्या अपेक्षा होत्या मित्रांनो.
झेंडा क्रॉस.
म्हणून म्हणतो दादानो, अहो दादानो, जर सुट्टी करायला वेळ झाला, म्हाताऱ्या माणसांचं म्हणणं पाठीमागून सर असं येतं, बैलांना जास्त जर शाबास शाबास, पावाची जोडी आहे.
स्पर्धेतून ही जोडी बाहेर गेलेली आहे.
जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. गेली जोडी सुटली बघा. आता नांगऱ्यानं तोल सांभाळायला पाहिजे. रसिकांनी सावध व्हायला पाहिजे. काय नांगरी आहे, काय डाव आहे, जबरदस्त वेगवान वाढली गती आली मित्रा, जोडी आली. नाद नाही करायचा. आला. हा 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 हा, साज आला जबरदस्त. पावलं शेवटपर्यंत टिकली मित्राची.
25.18,
25-18 सर टायमिंग
25-18, 20.
नाही. आज पळायला तयार नाही, पळायला तयार नाही.
जबरदस्त जोडी आहे, नाद करायचं नाही. बाळा आतला कमी पडतोय, बाहेरचा कमी पडतोय. पांढऱ्याला घे, पांढऱ्याला घे. बघ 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 बघ, हा नांगरी हुशार दिसतोय. वेळ गेलाय मित्रांनो. कधी कुणावर थाप मारायची आणि कधी कुठल्या बैलाला पुढे घ्यायचा, म्हणून म्हणतो घरातल्या लुंगीवर या ठिकाणी हात ठेवायला पाहिजे जेव्हा आपण शेतात जातो मित्रा.
श्री हॅलो
याला अडचण झाली बघा, शेवटच्या झेंड्यामध्ये शिरतोय. अतिशय चांगल्या पद्धतीने जोडी गेली होती.
श्रीदेव वांगणेश्वर प्रसन्न. श्रीदेव वांगणेश्वर प्रसन्न.
झेंडा क्रॉस केलेला आहे, शेवटचा झेंडा क्रॉस केलेला आहे, त्यामुळे ही देखील जोडी स्पर्धेतून बाद आहे.
बस. वांगणेश्वर प्रसन्न या. आज जबरदस्त आवाजी जोडी आहे, नाद करायचा नाही. जर नांगरी टिकला तर नंबर नाही हुकला मित्रा, जाऊ दे. आत्ताच नांगरी गलपटला, असं काय झालं? वाटला होता हा नांगरी काहीतरी इतिहास घडवणार मित्रांनो. चिखलामध्ये पावलं उचलणं सोपं नाहीये. या नांगऱ्याचा पराक्रम वेगळा आहे. जबरदस्त नांगरी पळाला, पडला, लढला, पण पुन्हा एकदा ताकदीनं उठला. या नांगऱ्यासाठी टाळ्या होत्या मित्रांनो. अप्रतिम जोडी, वा वा वा, शेवट अतिशय गोड. जबरदस्त. बाहेरच्या बैलाची मित्रा सुट्टी झाली नाही, बाहेरच्या बैलाची नीटची सुट्टी झाली नाही. हात लावायचा नाही कोणी, जाऊ दे त्याला, त्याच्या ताकदीनं नेऊ दे. गेला बघा, गेला जबरदस्त. चल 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 चल, घे सरळ कर, सरळ कर, परतानाला होऊ दे. आता झेंड्याला घासून येऊ दे. आला आला आला, गडी कसा आला बघा, कोकणातला वाटतोय. या लांजाच्या मैदानामध्ये आपली कसरत झेंड्यापर्यंत नेतोय. बघा सगळे झेंडे पाडायचं आमंत्रण याला बघा.
जोडी बाद झालेली आहे, झेंडे क्रॉस केलेले आहेत, त्यामुळे ही जोडी स्पर्धे.
बंड्या आणि बकासूर, या बकासूरच्या जोडीला येतो बंड्या. बैल आहे या ठिकाणी मी खात्री देतो, ही बैल जबरदस्त आहे. बंड्या आणि नंद्याचा नाद करायचा नाही. या नांगऱ्याची जर पावलं भरभर उचलली तर मात्र इतिहास घडू शकतो. सुवर्ण अक्षरामध्ये नाव कोरण्यासाठी तयार आहे जोडी. बंड्या आणि नंद्या, नांगरी पण तेवढाच ताकदीचा आहे, पावलात वेग आहे, मनगटात धमाका आहे.
यांच्या भारतीच्या ती चण्या सुलतात याच्यात रमेश पावसकर त्यांच्या नावावर.
हा जोडी सुटते पुन्हा एकदा, एक टावाची जोडी आहे. हा नांगरी पण कसलेला आहे, बघूया आधीचा विक्रम मोडीत करतो का. अप्रतिम पद्धतीनं मित्र आता झेंड्यापासून वळण मार. परतानाला परतानाला उशीर झाला, परतानाला उशीर झाला, एवढा उशीर चालणार नाही. आला आला आला, आता वेगवान होऊ दे, गतिमान व्हायला पाहिजे मित्र. आला रे जबरदस्त आला, नाद करायचा नाही. आतला बैल थोडासा कमी पडतोय. चल, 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 चल. शाबास.
22 मस्त.
अतिशय जबरदस्त नांगरी आहे. या नांगऱ्याचा मला भरोसा वाटतो. बघूया ज्याच्या पावलामध्ये धमक आहे. या नांगऱ्यानं जोडी वठवली, पहिला पल्ला जबरदस्त केला. कोपऱ्यात का गेला कळत नाही. आणणार आणणार वा, नाद नाही करायचा. पावलं उचलली मित्र, अजून पावलं उचलायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे. शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये जोडी आहे, जोडी जबरदस्त आहे. अंतिम
अरे झेंडा झाला, अरे झेंडा झाला, झेंडा झाला.
जोडी येऊ द्या. विष्णू दुडये देव देव आले.
विष्णू दुडिये.
हा बरोबर आहे. सिद्धू गोपाळ जोडी जवळ या. सिद्धू गोपाळ जॅकी, सिद्धू गोपाळ जोडी जवळ जा. घ्या, सरळ करून घ्या.
उशीर का होतोय आंबेकर सर? येऊ दे.
हा जोडी तावाची आहे. सुटताना थोडासा नखरा केला पण आता मात्र वेगात आहे मित्रांनो. जबरदस्त जोडी पळते, नाद नाही करायचा. परतान पण जबरदस्त झालंय. आता फिरव आणि जोरदार वळवल्यानंतर येऊ दे. आला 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 आला, जबरदस्त. या ठिकाणी मित्रांनो नाद करायचा नाही या जोडीचा. बघूया वेळ किती देते. 20.00, 20.00, 20.00. विष्णू दुडये या ठिकाणी जबरदस्त देवदेवाल्यांनी आतापर्यंत अव्वल क्रमांक राखलेला आहे. सुरेश आहे सर, काटेची टक्कर आहे, प्रत्येक जोडी घासली जाते. या स्पर्धेमध्ये 58 जोड्या नानासाहेब पळणार आहे. नाही ना? हा चालेल, ठीक आहे. 28 कुठली? आजगेवाल्यांचा बकासूर मित्रांनो. आता पण बकासूर, हा हा हा, एक मुळशीचा आणि दुसरा आजग्यातला काय पळतोय बघा. या ठिकाणी अडचण पहिल्यांदा झाली होती. बकासूर कुठे गेला? सगळ्यांना आतुरता आहे. या बकासुराचं काम काय? हा हा हा, आला बकासूर. वा रे वा, चांगला परफॉर्म दाखवतोय. या ठिकाणी देश कामगिरी करतोय. जॅकी दुडू दुडू धावतोय. अंतिम टप्प्यात का कासव गतीनं आला मला माहित नाही. नंतर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, हे सर्किट जर बिघडलं ना तर नाद करायचा नाही. हे शिंग असतात बैलाला, लक्षात ठेवा, पुढचे उभं राहणार.
आहे हरण्या, कर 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 कर, सरळ कर, सरळ कर, सर्किटला सरळ करून घे. वा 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 वा, सर्किट चाललं बघा हरण्याच्या जोडीनं. बिथरलेलं सर्किट पाहतोय आपण. पहिल्या परतानावर जातोय, झेंड्याला स्पर्श झाला नाही. जोडी बघूया, अप्रतिम येते मित्रांनो. सर्किटचा गेम बघा कसा आहे, जबरदस्त. पहिल्या परतानानंतर अप्रतिम पावलं. नवीन विक्रम करायचा आहे. पांडू, हा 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 हा, वियान जाधवचा नाद करायचा नाही मित्रांनो. बघा कशी जोडी पळवली आहे. हो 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 हो, दुर्दैव दुर्दैव समजूया मित्रांनो.
जोडी जोडी बाद झालेली आहे.
या जोडीवरती आशा होत्या मित्रांनो. पळताना धावगती बघा, जॅकी पण तेवढ्या ताकद, बैल पण तेवढ्या ताकदीचे. क्रिकेटमध्ये लारानं अनेक रेकॉर्ड केले, पण या ठिकाणी सिद्धू दादा या लाराला घेऊन काय रेकॉर्ड करतो. या सिद्धू दादाची पावलं बघा मित्रांनो. ए राजू, लारा आला, लारा आला बघा, विघ्नेश्वराचा लारा. हा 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 हा, नाद नाही करायचा. लारा आणि राजू जबरदस्त जोडी, ताबाची जोडी सिद्धू दादा ढेपाळतोय, पण जोडी सीमारेषा पार न्यायचंय. मी तुम्हाला ही सूचना एवढ्यासाठी करतोय, घाटी जनावर जबरदस्त असतात. हा हा हा, ही ढेकरं कुठून आली? जबरदस्त जोडी होती मित्रांनो, अवधूत जोडी हाकत होता, पण दुर्दैव ही जोडी झेंड्यात जातीये. जोडी बाद,
जोडी बाद झालेली आहे.
आज जबरदस्त जोडी आहे दादा, झेंड्याकडे नेऊ नको, आतल्या बैलाला बाहेर घे, तरच तुला म्हणतील हा 4-5 मनाचा पेरा करून कसलेला नांगरी आहे. आपण मित्रा कोकणातले, आता बघा पळू, पायातली धमक, मनगटातली ताकद आणि छातीतला बाणेदारपणा सांगून जातो मित्रा. हा हा हा, शेवट थोडा धीमा झाला. या ठिकाणी सर्व जोडी मालकांना विनंती आहे,
जोडी क्रमांक 40 चला ग्राउंड मध्ये चला लवकर.
प्रत्येक जोडीला मेडल दिलं जाणार आहे, त्या कृपया मेडलचा आपण स्वीकार करायचा आहे. उत्तम भाऊ जोडी हाकतोय. अरे उत्तम भाऊ म्हटल्यानंतर कशी जोडी जायला पाहिजे सावंत साहेब. सिंधू गोपाळचा नाद करायचा नाही, जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. गावचा बैल बघा मित्रांनो, सिंधू गोपाळ. वाट करायची. बैलाची गती बघा, नांगराची पावलं बघा, हा हा हा, 18 गाडी चालली बघा, याचा स्पीड बघा मित्रांनो. डोळ्याचं पाहता मैदानाला आला आला नांगरी आला, त्याची बैल जोडी डावलदार खेळून आला. मित्रा चढायचं बघूया या जोडीवरती भरोसा केला जातोय. कशाला ब्रेक फेकतोय? चल जाऊ दे. वा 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 वा, पावलं उचलायला पाहिजे एकदा. वा क्या बात है, जबरदस्त जोडी पडते. वा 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 वा, या मित्राची पावलं उचलायला लागली आहे. जबरदस्त असलेलं काम केलं असेल मित्रांनो, जोडीसाठी टाळ्या व्हायला पाहिजेत, या नांगऱ्यासाठी विशेष करून टाळ्या. बैल जात नसताना बघा कसा बैल पुढे ढकलतोय, पण बैल पुढे ढकलतोय. वा, अरे घाटी बैलाला पुढे कर मित्र. नंबरची आहे जोडी गावाची आहे, नाद करायचा नाही. वा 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 वा. जोडी निघाली बघा मित्रांनो, अप्रतिम जोडी आतापर्यंत.
गाडी आमची होती म्हणून आम्ही हे केली, असं नियोजन केलं. हे आम्हाला माहिती होतं.
तिकडे गावाकडे येताना हळूवार जात होती, आता
शे.
जाऊ दे देवा, पुढे जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. जबरदस्त करायची जोडी आहे. सरळणार सरळणार सरळणार. आता झेंड्याला लवकर झेंड्याला वेग. जबरदस्त वेगाने.
आतमध्ये कसं तिकडेच जाणार.
झेंड्यात घुसला. बाद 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 गेले.
नाही नाही, दुसरं आहे. नाही नाही, आला आला, तोच ना.
हात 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 बैल. आज पण आला तेवढ्यात मोठा.
वर चल.
आटला ना त्याका.
मोठ्याला लय जोरात लागतंय.